सरकारकडून मिळत आहे शेळी पालन करण्यासाठी 15 लाख रुपये. तत्पूर्वी चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. मित्रांनो, गावाकडील लोक शेतीसोबत अनेक जोडधंदे करतात. यामध्ये शेळीपालन हा एक महत्त्वाचा व्यवसाय आहे. शेतीवर अवलंबून न राहता शेळीपालनासारख्या व्यवसायातून चांगले उत्पन्न मिळवता येते. सध्या हवामानात होणाऱ्या बदलांमुळे शेतीत नुकसान होण्याची शक्यता वाढली आहे. त्यामुळे शेतीला जोडधंदा म्हणून शेळीपालन हा चांगला पर्याय ठरतो. शेळीपालनासाठी कर्ज मिळवा. मित्रांनो, शेळीपालन व्यवसाय सुरू करण्यासाठी थोडे भांडवल लागते, पण काळजी करू नका, कारण सरकारकडून 15 लाख रुपयांपर्यंत कर्ज उपलब्ध आहे. हे कर्ज घेण्यासाठी तुम्हाला काही सोप्या टप्प्यांत अर्ज करावा लागेल. कर्ज घेण्याची प्रक्रिया कशी असेल? जर तुम्हाला शेळीपालनासाठी कर्ज घ्यायचे असेल तर जिल्हा पशुवर्धन विभागाकडून प्रकल्प अहवाल तयार करून घ्या. हा अहवाल बँकेत द्यावा लागतो. बँक कागदपत्रांची तपासणी करून कर्ज मंजूर करते. शेळीपालनासाठी किती जागेची आवश्यकता असते? शेळीपालनासाठी तुम्हाला 12 चौरस फूट जागा लागते. 20 शेळ्यांसाठी 240 चौरस फूट जागा आवश्यक असते. एका शेळीच्या पिल्लासाठी 8 चौरस फूट जागा लागते. जर 40 शेळ्या असतील तर 320 चौरस फूट जागा लागते. एकूण 575 चौरस फूट जागा शेळीपालनासाठी लागते. खर्च व कर्ज परतफेड कशी करावी? शेळ्यांचे घर बांधण्यासाठी 200 रुपये प्रति चौरस फूट खर्च येऊ शकतो. नाबार्डमार्फत मिळणाऱ्या कर्जाची परतफेड करण्यासाठी 15 वर्षांचा कालावधी दिला जातो. त्यामुळे तुम्ही हा व्यवसाय कोणत्याही आर्थिक तणावाशिवाय सुरू करू शकता. मित्रांनो, शेळीपालन हा कमी खर्चात चांगले उत्पन्न देणारा व्यवसाय आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही जिल्हा पशुवर्धन कार्यालय किंवा नाबार्डच्या अधिकृत संकेतस्थळाला भेट देऊ शकता. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.